मोदी सरकारच्या काळात योजनांचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात. पूर्वीच्या सरकारच्या काळात असं कधी होत नव्हतं. विकसित भारताच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे, असं मत व्यक्त केलंय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी. बारामती येथील शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेल्या पीएम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याचं ऑनलाईन वाटप कार्यक्रम केंद्रीय सहकार व हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला होता. बारामतीच्या शारदानगर येथील कृषी महाविद्यालयातील मंथन हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. पाहुयात नेमकं काय म्हणाले मुरलीधर मोहोळ या कार्यक्रमाच्या वेळी.
आमचे अध्यक्ष शेखरजी वडणे, अविनाशजी मोठे, उपस्थित आपण सर्वच मान्यवर, थोड्याच वेळामध्ये माननीय प्रधानमंत्री या कार्यक्रमामध्ये वाराणसीवरनं थेट सहभागी होत आहेत, त्यांचंही आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गदर्शन मिळणार आहे. या देशाला दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय प्रधानमंत्र्यांनी केला आणि त्यानंतर मागच्या दहा वर्षामध्ये आपण पाहिलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झाले. हा देश विकासाकडं वेगाने निघाला. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती मोठ्या प्रमाणावरती आज आपल्या भारत देशाचं एक गौरव आपण म्हणूया, आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक वेगळी ओळख माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झाली. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आपण अकराव्या स्थानावरनं चौथ्या स्थानावरती आलो. जी ट्वेंटी सारख्या एका मोठ्या शिखर परिषदेचं आयोजन भारतामध्ये यशस्वीरित्या झालं. या देशावरती झालेला आतंकवादी हमल्याच्या विरोधात जशास तसं उत्तर देण्यामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशाची सुरक्षा सुद्धा संपूर्ण जगानं, विश्वानं पाहिली. आणि हे करत असताना मागच्या दहा वर्षामध्ये, हे अकरावं वर्ष, या अकरा वर्षाच्या काळामध्ये या देशातील सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाचा विचार सुद्धा मोदीजींनी केला. एका बाजूला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती या देशाला शक्तिशाली देश बनवणं, या देशाला विकसित राष्ट्र बनवणं हा संकल्प पूर्ण करण्यासाठी वाटचाल होत असताना या भारत देशातील सर्वसामान्य माणसाचा विचार सुद्धा केला गेला आणि त्याच्यामध्ये मग शेतकरी असेल, कामगार असेल, मजूर असेल, महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, समाजातल्या प्रत्येक स्तराचा विचार केला गेला आणि असंख्य योजना मोदीजींच्या मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिल्या, या देशामध्ये आल्या, ज्या सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाच्या आहेत. आपण जर पाहिलं तर या देशातील लोकसंख्येच्या जवळजवळ साठ टक्के जनसंख्या ही मोदीजींच्या कुठल्या ना कुठल्या तरी योजनेचा लाभार्थी आज झाला. माननीय मोदीजींचं या ठिकाणी स्वागत होतंय, ते कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. मी आजच्या कार्यक्रमाच्या विषयी दोन मिनिटं बोलून थांबणार आहे, कारण आपल्याला मोदीजींचा कार्यक्रम लाईव्ह पाहायचा आहे, त्यांचं बोलणं ऐकायचंय. आज यातलाच एक भाग म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून आज देशातील जवळपास नऊ पॉईंट सात कोटी म्हणजे जवळजवळ नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना वीस हजार पाचशे कोटी रुपये आज दिले जाणार आहेत. आणि हा विसावा हप्ता आहे किसान सन्मान निधी योजनेचा. या विसाव्या हप्त्यामध्ये आज आमच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट पैसे जातात. पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेसचे पंतप्रधान असे म्हणायचे की केंद्र सरकारमधून आम्ही एक रुपया जर एखाद्या योजनेच्या माध्यमातून गोरगरिबाला दिला, खाली योजनेला गेला तर फक्त पंधरा पैसे त्याला मिळतात, पंच्याऐंशी पैसे कुठं जातात हे त्यांना माहित नव्हतं. पण हे मोदीजींचं सरकार आहे, या सरकारमध्ये एक रुपया टाकल्यानंतर शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये एक रुपया जमा होतो. हा बदल झाला, या देशातील जनतेचा हा विचार माननीय मोदीजींच्या सरकारनं केला आणि म्हणून आतापर्यंत दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना सुरू झाली आणि त्यानंतर सातत्यानं आजपर्यंत एकोणीस हप्ते या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट रक्कम आमची डीबीटीच्या माध्यमातून जमा झाली. त्याची त्याचा जर आकडा आपण ऐकला तर आपण सुद्धा निश्चितपणे कौतुक कराल. आज जवळपास तीन लाख एकोणसत्तर तीन कोटी एकोणसत्तर लाख कोटी रुपये हे मागच्या एकोणीस हप्त्याच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट जमा झाले. आणि याबरोबर आपल्या राज्यातलं सुद्धा महायुतीचं सरकार यांनी सुद्धा या योजनेला हातभार लावला. आपल्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा आता वर्षाला नऊ हजार रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जमा होतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आपल्या डबल इंजिनचं सरकार म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आता वर्षाला पंधरा हजार रुपये थेट अकाउंटमध्ये जमा होतात. हा शेतकऱ्यांचा विचार करणारा मोदींचं सरकार आहे, हा शेतकऱ्यांचा विचार करणारा राज्यातलं आपलं देवेंद्रजीचं सरकार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक योजना आल्या. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अंतर्गत एक लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची भरपाई शेतकऱ्यांना आजपर्यंत मिळाली. जवळपास प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून त्र्याण्णव हजार कोटी रुपये करून आज जवळजवळ खर्च करून एकशे बारा सिंचन योजना प्रकल्प सुरू झाले. अन्नधान्याच्या एम एस पी किमतीमध्ये दीडशे टक्क्यांनी दरवाढ झाली. शेतकऱ्यांना पंचवीस कोटीपेक्षा पंचवीस कोटीहून अधिक सॉईल हेल्थ कार्डचे वाटप केले. अशा असंख्य योजना आज केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी आज राबवण्यात आल्या. या देशातील खऱ्या अर्थानं जर आम्ही दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारताचा संकल्प पाहत असेल तर त्यातलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट आम्ही गाठलं. एक म्हणजे आम्ही जागतिक अर्थव्यवस्थेवरती चौथ्या स्थानावरती आलो आणि आमच्या देशातील पंचवीस कोटीच्या वरती जनता ही दारिद्र्य रेषेच्या वरती आली. ही या सरकारचं यश आहे आणि म्हणून आजचा हा त्यातलाच एक भाग आहे. या योजनेतला विसावा हप्ता आज आमच्या सर आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. त्यामुळे त्या सर्वांचं अभिनंदन करतो. माननीय मोदींचे सरकारचं या ठिकाणी मोदीजींना सम समस्त महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि कार्यक्रम सुरू झाला, आपण मोदीजींना सुद्धा या कार्यक्रमामध्ये लावू लाईव्ह पाहू पाहूया. एवढंच या निमित्तानं माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ज्याचा लाभ मिळणार या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिकारी हाके सर आहेत, त्यांचाही सत्कार धीरज शिंदे सर आपण करावा. या आपल्या संस्थेमध्ये जे मिलेट्स तयार होतं ते मंचावर.